मित्रांनो, निरोगी आरोग्यासाठी दररोज व्यायाम करणे खूप गरजेचे असते. तो व्यायाम म्हणजे चालणे, पळणे, स्विमिंग, एरोबिक्स किंवा योगा करू शकतो. पण चालणे हा सर्वात सोपा व्यायाम आहे. हा व्यायाम प्रत्येकजण करू शकतो. तसेच चालणे हा कोणत्याही उपकरणाशिवाय करता येणारा व्यायाम आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. दिवसभरात काही कामानिमित्त चालणे याला व्यायाम समजणे चुकीचे आहे. व्यायामासाठी योग्य पद्धतीने चालणे गरजेचे आहे. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही रोज 20 ते 25 मिनिटे देखील चालू शकता, पण हे चालणे फास्ट गतीने असावे. चालणे ही एक एरोबिक क्रिया आहे. त्यात शरीराच्या खालच्या भागातल्या स्नायूंचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्याचे फायदे जास्त होतात. जेव्हा आपली नीट झोप झालेली असते तेव्हा शरीराचे तापमान वाढलेले असते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर चालायला गेल्यास शरीरातील विषारी पदार्थ सहजपणे बाहेर टाकले जातात. सकाळी चालण्यामुळे शरीराचे शुद्धीकरण होते, तसेच आपल्या फुफ्फुसांना शुद्ध हवा आणि ऑक्सिजन मिळतो. ही हवा आणि ऑक्सिजन आपल्या फुफ्फुसांसोबतच मेंदूचे आरोग्यही चांगले राखण्यास मदत करते. सकाळी चालण्याने शरीरातील रक्तप्रवाह नीट होतो. आपल्या मेंदूला ऑक्सिजन नीट मिळाला की मनाला आनंदी करणारे डोपामाइन नावाचे हार्मोन जास्त रिलीज होतात, जे तणाव कमी करण्याचे काम करते. मानसिक आजारही बरे होण्यास मदत होते. नैराश्य, चिंता दूर करते, काळजी मिटते. जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर तुम्ही रोज सकाळी लवकर उठून फिरायला जाऊ शकता. रोज सकाळी चालण्यामुळे शरीरातून निघणाऱ्या सेरोटोनिन हार्मोनमुळे शांत झोप लागते. त्यामुळे तुमचा मूड चांगला राखण्यास मदत होते. यामुळे तणाव आणि नैराश्याची लक्षणे कमी होतात. तुम्ही कायम उत्साही राहता. रोज सकाळी चालण्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढते. आठवड्यातून किमान 5 दिवस मॉर्निंग वॉक केल्यास अनेक प्रकारच्या आजारांपासून बचाव होतो. चालण्याने सर्दी, फ्लू इत्यादींचा धोका कमी होतो. तुम्ही वारंवार आजारी असाल तर रोज चालण्याची सवय लावा. यामुळे तुम्ही सारखे आजारी देखील पडणार नाही. नियमित चालण्यामुळे आयुष्याला एक शिस्त, एक उद्दिष्ट मिळते. मूडही चांगला राहतो. चालण्याने स्नायू बळकट होतात. सकाळी चालण्याने पाय आणि पोटाचे स्नायू मजबूत होतात. विशेषतः पाय, बोटे, कंबर यामुळे शरीराचे संतुलन चांगले राहते. चालणे स्नायूंना टोनअप करते, तसेच स्नायूंच्या दुखण्यापासून आराम देते. तसेच स्नायूंमध्ये लवचिकता निर्माण होते आणि शरीराचा बाक चांगला राहतो. पण गुडघे किंवा शरीराच्या कोणत्याही भागात दुखत असेल तर जास्त चालणे टाळा. मेनोपॉजच्या समस्येवर तोडगा. हल्ली महिलांना कमी वयातच मेनोपॉजची लक्षणे दिसू लागतात. मात्र सकाळी चालल्यामुळे मेनोपॉजची समस्या कमी करण्यास मदत होते. वास्तविक चालताना महिलांच्या शरीरातील एस्ट्रोजन हार्मोन रिलीज केला जातो. हे हार्मोन मेनोपॉजचे लक्षणे कमी करते. चालण्यामुळे शरीरात रक्ताभिसरण चांगले होते आणि रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका कमी होतो. हृदयाचे कार्य व्यवस्थित होते. चालण्यामुळे हृदयरोग तसेच रक्तदाब, पक्षाघाताचा धोकाही कमी होतो. वेगाने चालल्यास हृदय आणि श्वसनक्रियेत फायदा होतो. दररोज 500 पावले चालल्याने हृदयविकारामुळे होणारे मृत्यू 7% कमी होऊ शकतात. कॅलरी कमी होतात. चालणे हा एक नैसर्गिक व्यायाम आहे आणि त्यामुळे कॅलरी बर्न होतात. चालण्याने वजन कमी होते आणि कोलेस्टेरॉलसारख्या समस्यांचा धोकाही टळतो. सकाळी सकाळी चालले तर दिवसभराच्या भुकेवरही नियंत्रण राहते. मधुमेहावर नियंत्रण. अनेक अभ्यासाअंती असे लक्षात आले आहे की चालण्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रणात राहते. त्यामुळे फॅट साचत नाहीत, कारण त्याचा थेट संबंध हृदयरोग, डायबिटीज आणि यकृताच्या विकाराशी असतो. इन्सुलिन आपल्या शरीराला कसा प्रतिसाद देतो हे चालण्यामुळे आणखी सुधारते. रोज चालण्याने आपल्या डोळ्यांचे आरोग्यही चांगले राहते. म्हातारपण लांबते किंवा आयुर्मान वाढते. दिवसातून 30 मिनिटे चालल्याने आयुर्मान सरासरी 3 वर्षांनी वाढते. दररोज किमान 4000 पावले चालणे कोणत्याही कारणामुळे होणारे मृत्यू कमी करू शकतात. हे स्त्री आणि पुरुष दोघांवरही समानतेने काम करते. चालण्याने व्हिटॅमिन डीच्या पातळीत सुधारणा होते. सकाळच्या उन्हापासून जीवनसत्वे शरीराला मिळतात. मोकळ्या हवेत फिरायला गेल्यामुळे व्हिटॅमिन डीच्या पातळीत सुधारणा होते. याचे कारण असे की सूर्यप्रकाश त्वचेवर पडून व्हिटॅमिन डीची निर्मिती होते. आतड्यांचे आरोग्य सुधारते. नियमित चालण्याने चयापचय क्रिया सुधारते. वेगाने चालण्याचा आणखी एक फायदा म्हणजे आतड्यातील जीवाणूंवरही परिणाम होतो. चालण्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतासारख्या पाचक विकारांपासून आराम मिळतो. दररोज 30 मिनिटे मॉर्निंग वॉक केल्याने BMI सुधारू शकतो आणि मेटाबॉलिक डिसऑर्डरवर कंट्रोल ठेवण्यासाठी तो प्रभावी सिद्ध होतो. त्यामुळे वजन नियंत्रणात राहते. चालण्याने कर्करोग दूर होतो. मॉर्निंग वॉकमुळे शरीरात ऑक्सिजनची कमतरता भासत नाही. त्यामुळे अनेक प्रकारच्या कॅन्सरपासून दूर ठेवण्यासाठी मदत होते. जर तुम्ही थकलेले असाल तर चालण्यामुळे शरीरात ऊर्जा निर्माण होऊन तुम्हाला फ्रेश वाटू शकते. कारण चालण्यामुळे ऑक्सिजनचा प्रवाह वाढण्याबरोबर शरीरातील एनर्जी हार्मोन्सची पातळी वाढते. चालण्याचा व्यायाम आपण आपल्या सोयीनुसार कोणत्याही वेळी करू शकतो आणि लहान मुले, स्त्रिया, पुरुष तसेच वृद्ध व्यक्ती सुद्धा चालण्याचा व्यायाम करू शकतात.